परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सव्वीस सप्टेंबर. आत्म्याच्या अधिष्ठानावर देह मनबुद्धी कार्यान्वित होतात. आपण बारकाईने विचार केला तर लक्षात येईल की देह, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण यांना चलन असते. त्यांच्या ठिकाणी चंचलता हा गुण आहे. येथे दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे चलित होणारी देह मनबुद्धी आणि दुसरी म्हणजे देह मनबुद्धीच्या बुडाशी असलेले अचल अधिष्ठान. मन दशदिशांना फिरत असते. बुद्धीचे निश्चयही वारंवार बदलतात. चित्त आणि मन हे एकमेकांपासून वेगळे मोजले जातात. विविध विचार, विकार, विषय ज्यामध्ये येतात आणि जातात ते मन. चित्ताच्या ठिकाणी चिंतन घडते. या चिंतनाचे विषय बदलत जातात. अंतःकरण निरनिराळ्या भावभावनांनी सतत चलित होत असते. एखादे वेळेस कधी प्रेम उचंबळून येते तर कधी करुणा, कधी ते दुःखाने झाकळून जाते तर कधी सुखाच्या उर्मीने उचंबळते. इंद्रियेही कार्यरत असतात. देहादिकांच्या ठिकाणी अशा प्रकारे चांचल्य असते. आपल्या ठिकाणी आणखी एक भाग असा आहे की जो कधीही चलित होत नाही. तो शुद्ध जाणीव स्वरूप असून अखंड स्थिर रूपाने असतो. या जाणीवेच्या अधिष्ठानावर देह, मन, बुद्धी इत्यादी सर्व फिरत असतात. जसे गाडीच्या चाकाचा आस अत्यंत स्थिर असतो आणि त्या स्थिर आसावर गाडीचे चाक मात्र फिरत असते, त्याचप्रमाणे देहाच्या आत असलेल्या या जाणीव शक्तीच्या अचल अधिष्ठानावर देह, मन, बुद्धी मात्र चलित कार्यान्वित होताना दिसतात. आपण अबोधाने देह, मन, बुद्धीला मी असे समजतो. आपले मन फिरते तेव्हा आपल्याला वाटत राहते की मी किती चंचल आहे, माझी बुद्धी निश्चय करण्यात किती कमकुवत आहे. इंद्रिये एकापाठोपाठ एक विविध विषयांमध्ये कार्यरत असतात. डोळ्यांचे विषय झाले की कानांचे विषय, ते झाले की जिभेचे खाण्याचे, बोलण्याचे विषय, स्पर्शाचे विषय, असे विषयांमध्ये सुख शोधण्याच्या मागे आपण इंद्रियांच्या योगाने सतत किती फिरतो. परंतु या सर्व क्रिया ज्या शुद्ध जाणीवेच्या अधिष्ठानावर घडतात त्या आत्मरूपाविषयी मात्र आपण अज्ञानात असतो. खरे तर आपले हे शुद्ध जाणीव स्वरूप अधिष्ठान अत्यंत निश्चळ आहे. जेव्हा चंचल देह, मन, बुद्धी इत्यादींचे व्यापार थांबतात तेव्हा देह स्थिर कार्यशून्य होतो. बुद्धी तर्क लढवायचे थांबते, मनाचे अमन होते, चित्ताचे अचित्त होते, अंतःकरण शांत होते. तेव्हा या सर्वांच्या पलीकडे असलेल्या निश्चल शांत तत्वाचा साक्षात्कार होतो. या तत्वालाच परमात्मा असे म्हणतात. चंचल अथवा अचल, अस्थिर अथवा स्थिर, देहादी जड अथवा जीवचैतन्य अशा दोन्हींच्या पलीकडे ही स्वाभाविक निश्चळ आत्मस्थिती आहे. या आत्मस्थितीच्या ठिकाणीच सद्गुरूंचा अखंड वास असतो. शिष्याने या स्थितीपर्यंत पोहोचावे यासाठी सद्गुरू शिष्याला अनुग्रह देतात, साधनेचा मार्ग दाखवतात. श्रवण मननपूर्वक वाटचाल करून साधनेने, गुरुकृपेने आपण या शांत सुखस्वरूप अशा स्थितीपर्यंत निश्चितपणे पोहोचू शकतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.